दहीवडी.
हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर
आली त्याला.
हे वर्ष भारत सरकारने त्रिशताब्दी वर्ष म्हणून जाहीर केले आहे किंवा राज्य सरकारही त्रिशताब्दी वर्ष म्हणून भारतभर अ, जन्मोत्सवाचा अ, जन्मोत्सव घेत आहे. परंतु नाशिकमध्ये नांदूर मध्यमेश्वर जे अ, मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दक्षिण काशी म्हणून त्याचा उल्लेख आहे आणि या ठिकाणी अ, मातोश्रींचे राम मंदिर, कृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर हे मंदिरं मातोश्रींनी बांधून ठेवले आणि त्या मंदिरांमध्ये अ, तो अधिकार हा गावाला दिलेला आहे. खाजगी अहिल्यादेवी होळकर ट्रस्टनी तो अधिकार गावासाठी दिलेला आहे. परंतु काही व्यक्तींनी व्यक्तींनी म्हणल्यापेक्षा या मंदिरात ज्या पूजेसाठी अ, ज्या पुजाऱ्यांना अ, पूजेसाठी ठेवलं तर त्या पुजाऱ्यांना त्या पुजाऱ्यांनीच आपला हा घाट घालून हे नावावरती करण्याचा प्रयत्न केला आणि हे मंदिर आ- हे भिंती आज हा वाडा पाडण्यात आला. मागील काही दिवसापासून किंवा मागील काही अ, वर्षापासून यासाठी अ, लढाई चालू आहे. परंतु गावामध्ये कोणी नसताना या लोकांनी हे अ, होळकरवाडा पाड पाडला. परंतु भारत सरकार, राज्य सरकार मातोश्रींचा इतका उदोउदो करतं आणि हा होळकरवाडा त्रिशताब्दा त्रिशताब्दीच्या अ, दोन दिवस पुढे असताना पाडला जातो. मग अ, मा- अ, आम्हाला विचारणा करायची आहे की नेमकी अ, मातोश्रींचा इतिहास गाजवता आहे की इतिहास अ, दाबता आहे, हा विचार राज्य सरकारला किंवा अ, भारत सरकारला करायचा आहे. पुढील काही दिवसामध्ये, पुढील दोन तीन दिवसामध्ये अ, गिरीश महाजन साहेब, अ, पालकमंत्री, अ, बाकीचे राम शिंदे साहेब नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. अ, यशवंतराजे होळकर, अ, युवराज नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. आम्ही त्यांना विनंती करतो की या होळकरवाड्यामध्ये येऊन आपला अ, हा होळकरवाडा जतन करण्यासाठी, जपवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा होळकरवाडा ज्यांनी कोणी अ, घाट घातला त्यांच्यापासून या गाव गावासाठी अ, परत बहाल करावा, गावाच्या गावाचा अधिकार असावा, एवढेच आम्ही सांगतो. धन्यवाद.